नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. Digras तालुका माहेश्वरी संघटनेने अभ्यासिकेच्या परिसरामध्ये केले वृक्षारोपण. Digras शहरातील जुने पोलीस स्टेशन येथे डॉक्टर एपीजे अब्दुल कलाम अभ्यासिका आकार घेत आहे. पोलीस निरीक्षक सेवानंद वानखडे यांच्या महत्वाकांक्षी कार्याला योगदान द्यावे या उद्देशाने Digras तालुका माहेश्वरी संघटनेच्या पदाधिकारी व सदस्यांनी अभ्यासिकेच्या सौंदर्यात भर पडावी म्हणून अभ्यासिकेच्या भोवताली वृक्षारोपण केले. यावेळी पोलीस निरीक्षक सेवानंद वानखडे, एस I Rajesh Lakhar यांच्यासह माहेश्वरी संघटनेचे पदाधिकारी, सदस्य उपस्थित होते.
Digras पोलीस स्टेशनची ही जुनी बिल्डिंग आणि याचा खूप चांगला असा उपक्रम माननीय ठाणेदार वानखडे साहेबांनी राबविला आहे आणि त्यांच्या या चांगल्या कार्यात एक सहभाग म्हणून Digras तहसील माहेश्वरी संघटनेने येथे वृक्षारोपणाचा कार्यक्रम केला आहे. आज आम्ही येथे त्याचं सौंदर्यीकरण, या वास्तूला अजून सुंदर बनवण्याकरता हातभार लावला आहे. त्याकरता मी Digras तहसील माहेश्वरी संघटनेच्या वतीने माननीय ठाणेदार साहेबांचं अभिनंदन सुद्धा करतो आणि आभारही व्यक्त करतो की त्यांनी आम्हाला सुद्धा इथे काहीतरी मदत करण्यास वाव दिला. धन्यवाद.
अब्दुल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra twenty four news, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.